मित्रांनो, आपल्या या कांद्याच्या रोपामध्ये साधारणतः आठ ते दहा दिवसापूर्वी याच्यामध्ये आपण तणनाशकाचा स्प्रे घेतला होता. तणनाशकाचा स्प्रे घेतल्यामुळे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर काही ठिकाणी कॉर्चिंग आपल्याला बघायला मिळाली. त्याचबरोबर मित्रांनो, याच्यामध्ये मर देखील आपल्याला बघायला मिळत होती. याच्यामध्ये मुळकूज असेल, मुळकूज देखील जास्त प्रमाणामध्ये या कांद्याच्या रोपामध्ये होती. पण मित्रांनो, याला मी कंट्रोल करण्याकरिता एक स्प्रे घेतला. त्या स्प्रेचा मला चांगल्या प्रकारे रिझल्ट बघायला मिळालेला आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो, जो स्प्रे घेतला मी त्या स्प्रेमध्ये एक रोकोबुरशीनाशकाचा वापर केलेला आहे. रोकोबुरशीनाशकाचा वापर करत असताना साधारणतः मी प्रति लिटर पाण्यासाठी तीन ते चार ग्रॅमपर्यंत या कांद्याच्या रोपामध्ये स्प्रेसाठी वापर केला. त्याचबरोबर मित्रांनो, याच्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं जे टॉनिक आहे त्या टॉनिकचा देखील मी वापर केला. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकतात की मी जे तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय ते म्हणजे इकोह्यूम. इकोह्यूम याचा वापर केला. इकोह्यूमचा जर विचार केला तर याच्यामध्ये ह्युमिक ॲसिड झाला, त्याचबरोबर एन पी के देखील याच्यामध्ये आहेत. त्यामुळे चांगल्या प्रकारची रोपाची वाढ देखील झालेली आपल्याला बघायला मिळते आहे. त्याचबरोबर मित्रांनो, याच्यामध्ये एक स्टिकर म्हणून सेवरचा वापर केलेला आहे. त्यामुळे चांगल्या प्रकारे रिझल्ट मला बघायला मिळालेला आहे. मित्रांनो, जर सुरुवातीच्या काळात तणनाशकाचा स्प्रे घेतल्यानंतर तुमच्यासुद्धा रोपामध्ये जर मर किंवा मुळकूज जर दिसून येत असेल त्यासाठी तुम्ही रोको बुरशीनाशकाचा वापर करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, इको ह्यूमचा देखील वापर करू शकता. हे देखील अत्यंत बेस्ट टॉनिक आहे. ही उंची वाढण्याबरोबरच कांडीची साईज देखील चांगल्या प्रकारे होत असते. त्याचबरोबर याच्यामध्ये ह्युमिक असल्यामुळे देखील पांढऱ्या मुळांची संख्या वाढवण्याचं काम याच्यामुळे होत असतो. त्यामुळे मित्रांनो, याचा तुम्ही स्प्रे घेऊ शकता. याचा स्प्रे घेत असताना तुम्हाला चांगल्या प्रकारे ओलं होईल म्हणजे दाट स्प्रे मारायचा आहे. याने चांगल्या प्रकारे रिझल्ट बघायला मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही हे जे कांद्याचं रोप बघता आहात या रोपामध्ये साधारणतः तीन ते चार दिवसापूर्वी याचा स्प्रे मी घेतला होता. मला चांगल्या प्रकारे रिझल्ट बघायला मिळाले आहे.